मी संघटना सोडली नाही, मला ऑफिशियली राजू शेट्टींनी संघटनेतून बाहेर काढलं. शहरी लोकांना कायम असं वाटत गेलं की शेतकरी संघटना ही ग्रामीण भागातली आहे, आपला काही संबंध नाही, हे कायम भांडत असतात, कायम अनुदान मागतात, कर्जमाफी मागतात, काहीतरी मागत असतात, त्यांना सारखंच आपला यांचा काही संबंध नाही. शेतकऱ्याच्या तरुण पोरांना एकत्रित करणं आणि यांच्या असंतोषाला एक वाट मोकळी करून देण्याचं काम या संघटनेच्या आणि चळवळीच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका, सावध ऐका पुढल्या हाका. मला आता इतिहासात काय घडलं, रात गई बात गई विषय संपला. ज्या ताकदीनं ऊसाची आंदोलनं झाली त्या ताकदीनं विदर्भ मराठवाड्यात सोयाबीन कापसाची आंदोलनं का झाली नाही, हा पण आमच्या मनामध्ये सल आहे, आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आम्ही का चळवळीशी जुळलो, आमच्याही भागातलं आंदोलन मोठं झालं पाहिजे. सदाभाऊ सोडून गेले काय राजू शेट्टींना? नाही, सदाभाऊला यांनी काढलं कमिटी नेमून. पण त्याच्यातला
तुम्हाला ते महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं, हाच प्रॉब्लेम झाला का?
ते जाऊ दे, आता जे झालं ते झालं. आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे. तुम्ही शेतीमालाच्या भावात आमचा खिसा मारला म्हणून आमच्यावर कर्ज झालं.
नमस्कार, मी उमेश घोंगडे. बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बखरच्या या लाईव्ह गप्पांमध्ये आज आपल्यासोबत आहेत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर. खरं तर क्रांतिकारी शेतकरी संघटना हे नाव आपल्या दृष्टीनं नवं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना अशी अनेक नावं गेल्या काही वर्षांमध्ये शेतकरी संघटनेची आपण ऐकलेली आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटना की रविकांत तुपकरांनी अलीकडंच विधानसभेच्या पूर्वी स्थापन केलेली नवी संघटना आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर पडून, खरं तर ते बाहेर पडली की त्यांना राजू शेट्टींनी बाहेर काढलं, हा वेगळा विषय आहे. मात्र त्या संघटनेतून बाहेर पडून त्यांनी स्वतंत्र क्रांतिकारी शेतकरी संघटना स्थापन केली आहे. विधानसभेच्या सगळ्या घडामोडीनंतर, निवडणुकानंतर खऱ्या अर्थानं संघटना बांधणी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढायला त्यांनी आता सुरुवात केली आहे. संघटनेची पहिलीच बैठक काल पुण्यात पार पडली. संपूर्ण महाराष्ट्रातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं प्रचंड प्रतिसाद मिळाला. यापुढची संघटनेची ध्येयधोरणं काय असतील, शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे एकूण जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती त्यांची भूमिका काय असेल, आंदोलनं काय असतील आणि एकूणच संघटनेची ध्येयधोरणं, भविष्यातली वाटचाल याच्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. रविकांतजी नमस्कार.
नमस्कार,
बखर लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
thank you.
पहिला प्रश्न, साहजिकच शेतकरी संघटना सोडली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना प्रस्थापन केली. हे शेतकरी संघटना मूळ नाव राहतच आणि मग ही नावं बदलत राहतात, स्वाभिमानी कधी क्रांतिकारी. मुळामध्ये या संघटनामध्ये फूट पडतात का?
नाही, एक तर तुम्ही जे तुमचे परिचय करून देताना सांगितलं की मी संघटना सोडली, मी संघटना सोडली नाही, मला ऑफिशियली राजू शेट्टींनी संघटनेतून बाहेर काढलं.
ओके, म्हणूनच मी म्हटलं सोडली की सोडली त्यांनी का काढलं?
पुण्यामध्ये पत्रकार परिषद घ्यायला लावली. हां, पुण्यामध्ये त्यांच्या जवळच्या लोकांनी मा पत्रकार परिषद राजू शेट्टींनी घ्यायला लावली आणि मला संघटनेतून बाहेर काढलं. घोषणा केली त्यांनी ऑफिशियली.
बरोबर
आणि ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला काढलं ते पण लोक त्यांना सोडून गेले. तर मी स्वतः संघटना सोडली नाही, मला त्यांनी बाजूला केलं. आणि बाजूला केल्यानंतर एखाद्या राजकीय पक्षात जाणे किंवा एखाद्या शेतकऱ्यांचं मजबूत संघटन उभं करणे याच्याशिवाय माझ्यासमोर पर्याय नव्हता. माझा आत्मा शेतकरी आहे, माझा श्वास शेतकरी आहे, माझ्या रक्तारक्तात शेतकरी आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांची नवीन संघटना काढावी असा सर्वदूर महाराष्ट्रातल्या लोकांचा रेटा होता. आणि लोकांची जनभावना लक्षात घेऊन विधानसभेच्या पूर्वी आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेची स्थापना केली. आणि या संघटनेचा हेतू मुळामध्ये असा आहे की तरुणांना एकत्रित करणं. शेतकरी संघटना आतापर्यंत अनेक झाल्या, म्हणजे आम्ही तसे स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातले विद्यार्थी आहोत. मी पण मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांबरोबर महाराष्ट्रभर फिरलो. मी खूप कमी वयाचा होतो तेव्हा, कॉलेजमधून आलो होतो. मी त्यांच्या शिबिरात घडलेला विद्यार्थी आहे. त्यामुळे शरद जोशी साहेब आमचे गुरु आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जो विचार मांडला ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये, त्याच्यानंतर नवा विचार कोणत्याही शेतकरी नेत्याला देता आला नाही, नवं साहित्य लोकांना समोर देता आलं नाही, नवीन काहीच मांडणी झाली नाही. आम्ही अजूनही ऐंशीचेच भाषणं करतो, ऐंशी साली शरद जोशी जे करायचे ते. त्यामुळं कॉन्क्रीट असं काही लोकांना मिळालं नाही. आणि शहरी लोकांना कायम असं वाटत गेलं की शेतकरी संघटना ही ग्रामीण भागातली आहे, आपला काही संबंध नाही, हे कायम भांडत असतात, कायम अनुदान मागतात, कर्जमाफी मागतात, काहीतरी मागत असतात, त्यांना सारखंच आपला यांचा काही संबंध नाही. पण मला हे मोडून काढायचं आहे, शहरी तरुण जो आहे, शहरी वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांशी कनेक्ट करणं आणि ग्रामीण शहरी दरी किमान चळवळीच्या अनुषंगानं ती संपवणं आणि त्याचा कनेक्ट सुवर्णमध्य साधणं हे काम मी करणार आहे. काल आमची जी बैठक झाली राज्य कार्यकारिणीची, पंचवीस जिल्ह्यातले लोक त्या बैठकीला होते, शहरातले पण तरुण त्या बैठकीला आले होते, तरुणी आल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा काम करायचं आहे. महाराष्ट्रातला शेतकरी सध्या अस्वस्थ आहे. आत्ता शेतकरी चळवळी क्षीण झालेल्या आहेत. एकंदरीत सगळ्या चळवळींची अवस्था सध्या स्तब्ध आहे किंवा क्षीण आहे.
बरोबर
अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये एक ऊर्जा भरणं, शेतकऱ्याच्या तरुण पोरांना एकत्रित करणं आणि यांच्या असंतोषाला एक वाट मोकळी करून देण्याचं काम या संघटनेच्या आणि चळवळीच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. संघटना बऱ्याच आहेत. स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या अगोदर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी मोठं काम केलं. शरद जोशी साहेबांनी महाराष्ट्रात संघटना काढली, तिकडे महेंद्रसिंग टिकैतांनी काढली, त्यांचे चिरंजीव राकेश टिकैत चालू. प्रत्येक राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या वेगळ्या वेगळ्या संघटना आहेत, भरपूर संघटना आहेत. पण ज्या नेत्याचं इंटेन्शन क्लिअर आहे, जो प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्यासोबत शेतकरी उभा राहतो.
बरं,
तर शंभर टक्के काळ सांगेल काय काय नाही. आम्ही पूर्वीपासून काम करतो. राजू शेट्टींचा चेहरा आम्ही घराघरात पोचवला.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला. सदाभाऊ आणि मी तर महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला आम्ही दोघांनी, आणि गावागावात राजू शेट्टींचं महत्त्व पटवून दिलं, तो संघटनेचा विचार नेला. परंतु दुर्दैवाने नंतरच्या काय घडामोडी झाल्या तुम्हाला माहीत आहे. जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका, सावध ऐका पुढल्या हाका. मला आता इतिहासात काय घडलं, रात गई बात गई विषय संपला. आता मात्र नव्या दमानं या महाराष्ट्रामध्ये शरद जोशी साहेबांनी जे शेतकरी चळवळीचं वैभव त्यावेळेला होतं ते जुनं गतवैभव या महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा प्राप्त करून द्यायचं.
अगदी मी तेच म्हणणार होतो, इतिहासात जरी तुम्हाला जायचं नसलं तरी शेतकरी संघटनेचा इतिहास फार मोठा आहे. म्हणजे स्वर्गीय शरद जोशींसारखा मोठा नेता शेतकरी संघटनेनं शेतकरी संघटनेच्या रूपाने, खरं तर ते शेतकरी संघटनेत नसते आणि एखाद्या राजकीय पक्षाचे नेते असते तर कदाचित ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते. इत इत इतकं मोठं नेतृत्व आणि इतका मोठा विचार त्यांच्यासोबत होता.
हो, त्यांना ऑफर केली होती ना.
मी पुन्हा तेच विचारतो आहे की तुम्ही असाल किंवा राजू शेट्टी असतील, तुमच्या शेतकऱ्यांविषयी चळवळी चळवळीविषयी जी काही तुमची निष्ठा आहे त्याच्याबद्दल कोणाला शंका नाही आहे. पण ही जर शेतकरी संघटना एकत्रित राहिली असती, तुम्ही असाल, सदाभाऊ असतील, तर ही संघटना अधिक चांगली झाली असती आणि खरोखर शेतकऱ्यांना एक दबावगट जो असतो, कसं होतं की तीन संघटना झाल्या, शेतकरी तुमची संघटना संघटनेची ताकद क्षीण झाली आणि आपोआपच शेतकऱ्यांचे प्रश्न काही सुटले नाहीत. तर खरोखर तुम्ही एकत्र राहू का शकला नाही? आपण पुढचं तुमचं विजन बोलणार ऐकणार आहोत, पण खरोखर तुम्ही एकत्र राहू शकत नाही आहे. तुम्ही असाल, सदाभाऊ असतील किंवा राजू शेट्टी असतील, खरी कारणं काय आहेत?
नाही, मुळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी एका ठिकाणी आलं पाहिजे आणि मी तरी बाबा यायला तयार आहे, माझी काय अडचण नाही. परंतु नेतृत्व हे मोठ्या मनाचं लागतं, नेतृत्व हे खुजं नसावं, नेतृत्वाने कार्यकर्त्याचा बळी घेऊ नये. जसं मांजर स्वतःचे पिल्ले गिळून घेतं असं ऐकलं आहे आम्ही, आम्ही काही बघितलं नाही, पण स्वतःचंच लेकराचा जीव घेऊ नये. नेता हा कायम कधी आईच्या कधी बापाच्या भूमिकेत असला पाहिजे. मी नेहमी कालच्या भाषणात पण
त्यांचा तुमच्याबद्दलचा आक्षेप असा आहे जो मी ऐकलेला आहे त्यांच्याकडनं की सोयाबीन आंदोलनाच्या निमित्तानं तुम्ही विदर्भामध्ये स्वतंत्र आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनामध्ये राजू शेट्टी म्हणून शेतकरी संघटनेचे आपले नेते म्हणून तुम्ही त्यांना बिलकुल विचारात घेतलं नाही, स्वतंत्र सौतासुभा तुम्ही उभा केला आणि तिथूनच फाटाफुटीला सुरुवात झाली.
नाही, असं नाही आहे. एकवीस वर्षामध्ये राजू शेट्टींसोबत मला सतरा वर्ष झाले. या सोळा सतरा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक आंदोलनाचं त्यांना निमंत्रण, अनेक सोयाबीन क कापूस परिषदा त्यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आल्या, अनेक वेळा आम्ही नागपूरला मोर्चे काढले, अनेक वेळा आमच्या बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी मोर्चे काढले, प्रत्येक वेळी त्यांच्या नेतृत्वाखालीच केलं. आणि आता अलीकडच्या काळात ते आम्ही बोलवल्यावर आले नाही.
तो भाग जाऊ दे, त्यांना ते ऊसामध्ये इंटरेस्ट आहे, तर ऊसा ऊस ऊसवाल्यांचं भलं झालं पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत. पण सोयाबीन पण महाराष्ट्राचं मेजर पीक आहे, कापूस पण महाराष्ट्राचं मेजर पीक आहे. ज्या ताकदीनं ऊसाची आंदोलनं झाली त्या ताकदीनं विदर्भ मराठवाड्यात सोयाबीन कापसाची आंदोलनं का झाली नाही, हा पण आमच्या मनामध्ये सल आहे, आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आम्ही का चळवळीशी जुळलो? आमच्याही भागातलं आंदोलन मोठं झालं पाहिजे. सौता सुभा नाही, आम्ही आमच्या पातळीवर आंदोलन उभं करतोच ना. आणि आमच्या चळवळीमध्ये त्या त्या जिल्ह्यात कुणी आंदोलन उभं केलं तर त्यांनी करावं, आम्हाला बोलवलं तर आम्ही जातो, तो काही भाग नाही, तो काही वादाचा मुद्दा होऊ शकत नाही, लक्षात घ्या. सौता सुभा करायचं काय, जो काम करेल तो पुढे जाईल. आणि जनाधार जर आमच्याबरोबर आहे तर आम्ही लोकल लेवलला आंदोलनं का करू नयेत?
बरोबर
आपली आपली ताकद आपण तयार केली पाहिजे, त्या भागामध्ये जनाधार उभा केला पाहिजे, तो काही पार्ट नाही. आमच्या दृष्टीने एक महत्त्वाचं आहे, मी काय फक्त सोयाबीन कापूस पट्ट्यापुरतं काम करणार नाही किंवा काही लोक एका विशिष्ट पिकापुरतं एका जिल्ह्यापुरतं काम करतात. माझ्या डोक्यात असं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या पिकाचा शेतकरी एका ठिकाणी आला पाहिजे, एका ठिकाणी आला पाहिजे. सर्वदूर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकत्रित करून काम करायचं आहे आणि आज गरज आहे त्या गोष्टीची, हे मानणारा मी कार्यकर्ता आहे.
बरोबर. नाही, शेतकऱ्यांचे आंदोलन, शेतकऱ्यांचे प्रश्न याच्यावर आपण खरं तर सविस्तर बोलणार. फक्त त्याच्या आधी दोन माझे प्रश्न आहेत. तुम्हाला म्हणजे मंत्रिपद होतं, आमदार व्हायचं होतं म्हणून तुम्ही तुटकपणे वागत होता, हा त्यांचा मूळ आक्षेप आहे.
हे बघा, एखाद्या नेत्याला जेव्हा एखादा कार्यकर्ता सोडून जातो किंवा त्याला काढून टाकला जातं तेव्हा त्याला जनतेमध्ये विलन करण्याचा काही नेत्यांचा स्वभाव आहे. आज मला सांगा, सदाभाऊ सोडून गेले काय राजू शेट्टींना? नाही, सदाभाऊला यांनी काढलं कमिटीने म्हणून, मलाही बळजबरी त्या कमिटीत घातलं. मी काही केलं नाही, मी फक्त बसून होतो, मी काहीच बोललो नाही, मी सही सही पण केली नाही, मी काहीच केलं नाही. सदाभाऊला काढलं, मला पण संघटनेतून काढलं, देवेंद्र भुयारांना काढलं, अशा अनेक लोकांना संघटनेतून काढलं ना. आणि मग मीडियासमोर काय परसेप्शन जातं त्यांचं की काही लोक का सत्तेपोटी हे लोक आम्हाला सोडून गेले.
बरोबर,
अरे रविकांत तुपकरला सोडून जायचं असतं तर मी दोन हजार चौदाला गेलो असतो एखाद्या पक्षात, तर आमदार झालो असतो. तेव्हा तर आम्ही तयारी करत होतो. चौदाला मी चिखलीतनं तयारी केली, मला संधी दिली नाही. फडणवीसांनी मला सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी, की तू अपक्ष उभा राहू नको, तुला मी सरकार आल्यावर महामंडळाचा अध्यक्ष करतो. त्यावेळेला हां, त्या कमिटमेंटचा भाग होता की चिखलीतून तू बंडखोरी करू नको, तुला आम्ही जागा देऊ शकत नाही, म्हणून मला महामंडळाचा अध्यक्ष केलं.
त्यांनी केलं पण मला वाटतं.
तो त्या कमिटमेंटचा भाग होता. ते काय असं अख्ख्या संघटनेला दिलेला वाटा होता आणि त्याच्यातला
मग तुम्हाला ते महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं हाच प्रॉब्लेम झाला का?
ते जाऊ दे आता, जे झालं ते झालं. पण महामंडळाचा अध्यक्ष झाल्यावर मी राजीनामा पण तितक्याच ताकदीने दिला ना, तितक्याच ताकदीने दिला.
बरोबर.
माझं काय म्हणणं आहे की आज चळवळीमध्ये सदाभाऊ असतील, लक्ष्मणराव वडले असतील, रघुनाथ दादा असतील, पाशा पटेल साहेब असतील किंवा अनेकांची नावं सांगता येतील, उल्हास पाटील असतील, सावकार मादनाईक असतील, या लोकांचं चळवळीतलं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही नाकारू शकत नाही.
हे माझं म्हणणं आहे की त्या त्या काळामध्ये घरादारावर तुळशीपत्र ठेवून या लोकांनी घरा म्हणजे अक्षरशः घराची राख रांगोळी करून चळवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेली. हे काही सोपं काम नाही.
बरोबर,
आजकाल पैसे कोणी दिलो भाड्याला, पण वेळ देऊ शकत नाही.
खरं,
आम्ही आमचं तारुण्य दिलं या चळवळीमध्ये.
बरोबर.
मी मला दोन दोन लेकरं झाले तर मी दोन्ही लेकरांच्या जन्माच्या वेळेस नव्हतो ना.
मला माझ्या लक्षात आलं की एकूण
नाही नाही आता नाही नाही आमचं आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की दोन संघटना झाल्या का तीन संघटना झाल्या, ज्या जो प्रामाणिक काम करेल. आता तुमच्याही पत्रकारांच्या भरपूर संघटना आहे ना, पण जी संघटना मजबूतीने काम करते त्याच्याबरोबर पत्रकार असतात.
त्याच्या मागे
तसं आहे ते. कर्मचाऱ्यांच्या भरपूर संघटना आहे, शिक्षकांच्या भरपूर संघटना आहे.
बरं. नाही, राजू शेट्टींबद्दल प्रश्न विचारायला फारसं तुम्हाला आवडत नाही दिसते. मी एक एकच प्रश्न फक्त तुमची परवानगी घेऊन विचार,
नाही मला नाही नाही आवडत नाही नाही उमेश सर, मला आवडत नाही असं नाही, पण तेच ते आता किती दिवस उगाळत बसायचं. आणि मला काय मला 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 कुठल्याही वादात शिरायचं नाही, पण माझ्यावर वार झाला तर त्याला मी प्रतिवार करणार.
एक शेवटचा प्रश्न फक्त,
त्यांनी आता एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की लोक सोडून जातात सत्तेपोटी किंवा मला काही त्याचं दुःख होत नाही. आणि पण हा शेकडो लोक तुम्हाला सोडून मोठमोठे नेते जातात एखाद्या नेतृत्वाला, तर चूक सगळ्या त्याच लोकांची असते का?
मला तेच विचारायचं शेवटचा.
आता मला समजा काही लोक सोडून गेले, एक सोडून गेला, दोन सोडून गेले, पाच सोडून गेले, दहा सोडून गेले, ठीक आहे. पण मला जर शंभर दोनशे पाचशे लोक एकाच वेळी सोडून गेले तर माझ्यात दोष असणार आहे ना. कार्यकर्ता टिकवायला त्याच्यावर खूप प्रेम करावं लागतं.
खरं आहे. मला फक्त एक शेवटचा प्रश्न राजू शेट्टींच्या संदर्भानं. तुम्हाला काढून टाकलं, सदाभाऊंना काढून टाकलं, असे अनेक लोक गेले. राजू शेट्टींबद्दल काय नेमका आक्षेप आहे, तुम्हाला काय वाटतं? एक तुमचे नेते होते एकेकाळचे, कशामुळे हे होतं?
नाही, आता त्याच्यावर मी वेळोवेळी बोललेलो आहे. मला काही त्या वादात शिरायचं नाही आणि मला त्यात पडायचं पण नाही आहे. आणि ते आमच्या शेतकऱ्यांना पण कोणाला आवडत नाही. माझ्या डोक्यात एकच आहे, आता जुन्या कडीला ऊत काय आणायचं नाही. आता आम्ही सकारात्मक पद्धतीने पुढे जाणार आहोत. आपल्या कामावर फोकस आम्ही करणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ऊसाची बोंब झाली, एक रकमी एफ आर पी मिळत
हरकत नाही, आपण आता शेतकऱ्यांचं बोलू. सोयाबीनची नेमकी काय भूमिका आहे, काय काय धोरण असावं असं वाटतं?
नाही. नाही, तुमची एका वाक्यात सांगतो, राजू शेट्टींना त्यांच्या राजकारणाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी काय करावं ते त्यांना, ते मोठे नेते आहेत, आता मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही.
येस, आपण आता
परंतु महाराष्ट्रातल्या तरुणांना घेऊन या राज्यामध्ये अशी चळवळ तुम्हाला उभं करून दाखवीन
लोकांना शेतकरी शरद जोशींच्या संघटनेची आठवण झाली पाहिजे.
झाली पाहिजे. शरद जोशी साहेबांनी एक इशारा दिला किंवा एकदा मुंबईला का दिल्लीला लोक नाही, लाखोच्या संख्येनं लोक तुटून पडायचो. इतिहास घडवला स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी. त्यामुळं त्यांचा विचार कायम ठेवून, त्यांना स्मरून, त्यांना डोळ्यासमोर ठेवून ही शेतकऱ्यांची चळवळ आम्हाला पुढे न्यायची आहे आणि तरुणांना एकत्रित करायचं आहे. माझं टार्गेट आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटना पोहोचली पाहिजे. एक किसान आर्मी आम्ही तयार केली काल.
बर,
किसान आर्मी म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांनी जे पत्री सरकार स्थापन केलं होतं त्या धर्तीवर किसान आर्मीची आम्ही स्थापना केली की प्रत्येक गावात दहा वीस पंचवीस पोरांची एक टीम असेल की कोणी अधिकारी, मुजोर अधिकारी असेल, एखादा मस्ताडलेला राजकारणी असेल, एखादा गावगुंड असेल, तिथल्या तिथं त्याला ठोकून काढायचा जर कोणी शेतकऱ्याला त्रास देत असेल तर.
तुमच्या जुन्या स्टाईलनी
हां, जुनी नाही, आमची स्टाईल ती आजही कायम आहे.
तेच ते
हां, ती स्टाईल कायम, आम्ही सहन नाही करू शकत असं काही. अंगावर आला की त्याला शिंगावर घेतलाच म्हणून समजा, त्याच्या बाबतीत काही कॉम्प्रोमाइज नाही. पण ती टीम आमची वेगळी काम करेल किसान आर्मीच्या नावाने. क्रांतिकारी शेतकरी संघटना, त्याचे काल आम्ही प्रदेशाध्यक्ष नेमले. अत्यंत लढाऊ कार्यकर्ता, चळवळीमध्ये ज्याने आयुष्य घातलं, अतिशय तरुण असे राजकुमार कसबे लातूरचे, त्यांना आम्ही प्रदेशाध्यक्ष केलं. लक्ष्मण मोरे आमचा नांदेडचा अतिशय लढाऊ आणि आक्रमक बाणा असलेला कार्यकर्ता आहे चळवळीतला, यंग आहे, त्याला युवा आघाडीचा राज्याचा अध्यक्ष केलं. ॲडव्होकेट अश्विनी मेहत्रे मुंबईची आहे, ती मूळची आमच्या बुलढाणा जिल्ह्याचीच आहे, पण ती रिसर्चमध्ये काम करते, लॉयर आहे, तर युवती प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी दिली. आमचे सचिन पांडुळे ज्यांनी खूप चळवळीमध्ये पुण्यामध्ये काम केलं, त्यांच्यावर राज्याची समन्वयक पदाची जबाबदारी आम्ही दिली. अतिशय चांगली टीम आमची या महाराष्ट्रामध्ये आता उभी झालेली आहे.
तुम्ही आता सोयाबीनच्या आणि कापसाच्या एकूण कर्जमाफीच्या संदर्भात बोलत होता. सोयाबीनच्या संदर्भात काय धोरण असावं?
महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के क्षेत्र सोयाबीनचं आहे साहेब. पंचेचाळीस लाख हेक्टरवर पेरा आहे सोयाबीनचा. कापसाचं क्षेत्र मोठं आहे,
सोयाबीन ते विदर्भात मला वाटतं सर्वाधिक असेल, मराठवाड्यात.
विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे, खानदेशातल्या पण बऱ्याच पट्ट्यामध्ये, आता अलीकडे पश्चिम महाराष्ट्रात पण सोयाबीन मोठ्या प्रमाणात आहे. देशाच्या उत्पादनात पन्नास टक्के हिस्सा आमचा आहे ना महाराष्ट्राचा.
बरोबर.
आणि सोयाबीनच्या बाबतीत कोणी बोलत नाही. सोयाबीनचं जर काही करायचं असेल तर सरकारने एकच करावं. आज प्रत्यक्ष उत्पादन खर्च एका क्विंटलचा सोयाबीनचा सात हजार ते साडेसात हजार आहे. मोगम नाही, आकडेवारी काढून अभ्यास करून मी सांगतोय.
आणि खरे खरेदी दर किती आहे या वर्षीचा?
सरकारचा अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये, आम्ही लावायचे सात साडेसात हजार आणि आणायचे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव.
अठ्ठेचाळीस.
आता ती खरेदी बंद झाली, आता साडेतीन चार हजारांनी सोयाबीन विकावं लागते मार्केटमध्ये आम्हाला. मग आम्ही जगायचं कसं? सोयाबीनला भाव मिळवायचा असेल तर सरकारने दोन गोष्टी केल्या पाहिजे. या राज्यामध्ये शंभर लाख ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन आहे. त्याच्यातनं एक किलो सोयाबीन जर का क्रश केली तर अठरा टक्के तेल बाजूला निघतं, ब्याऐंशी टक्के डी ओ सी निघते. डी ओ सीचा वापर हा फिशरीमध्ये आणि पोल्ट्रीचं खाद्य म्हणून केला जातो. आपल्या देशाचं कन्झम्पशन साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आहे. उरलेली डी ओ सी निर्यात करा, पटकन सोयाबीनचे भाव चांगल्या पद्धतीने वाढतील. आणि जे तेल आपण आयात करतो, एक लाख कोटीपेक्षा जास्त कोटीचं तेल आपण आयात करतो.
बरोबर.
एक काळ असा होता हा देश तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होता. मग एवढं तेल आयात करण्याची वेळ का आली? तुम्ही तेल बियांना भाव दिला नाही म्हणून आली ना. तुम्ही जर का तेल बियांना प्रोत्साहन दिलं तर लोक तेल बिया लावतील, ज्या मालाला भाव मिळेल तो भाव तो माल लावतील लोक. तोट्याचा माल का लावतील? ज्याला भावच मिळणार नाही ते का लावतील? दोन तीन वर्ष जर एखाद्या मालाला भाव मिळाला नाही तर लोक सोडून देतात ते पीक, दुसरं पीक पकडतात. तर आमचं असं म्हणणं आहे की सोयाबीनचं उत्पादन वाढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सरकारने डी ओ सीची निर्यात केली पाहिजे, पामतेल आणि इतर तेलांचं आयात शुल्क वाढवलं पाहिजे आणि परदेशातून तेल आयात करायचं नसेल तर देशामध्ये तेलाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे.
तर हा सोयाबीनचा एक भाव वाढण्यात
अगदी बरं, त्याच्यामुळे परकीय चलन किती मोठ्या प्रमाणात वाचेल.
हां आणि कापसाच्या बाबतीतही सरकारचं धोरण असं आहे की आठ साडेआठ हजार रुपये पर क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च आहे आणि भाव मात्र हा साडेसात सात हजार रुपये मिळतो आहे. तर किमान बारा हजार रुपये कापसाला भाव खाजगी बाजारामध्ये मिळाला पाहिजे आणि सोयाबीनला आठ नऊ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, असं धोरण सरकारने राबवलं पाहिजे. हे जे नाफेडच्या माध्यमातून खरेदी करा, त्यात व्यापाऱ्याचाच माल जातो शेतकऱ्याच्या नावाने, प्रति क्विंटल दोन तीनशे रुपये घेतले जातात, हे सगळं बकवास आहे. बारा ते चौदा लाख मेट्रिक टन फक्त खरेदी केली सोयाबीनची नाफेडच्या माध्यमातून, उरलेलं सोयाबीन कुठं अरबी समुद्रात फेकायचं का आम्ही, काय करायचं त्याचं? सरकारच्या योजना याचा फायदा शेतकऱ्यांना किती होतो याचे चिंतन केलं पाहिजे. पीक विमा मिळाला नाही अजून आम्हाला, कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलं, आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे. तुम्ही शेतीमालाच्या भावात आमचा खिसा मारला म्हणून आमच्यावर कर्ज झालं. आता ही कर्जमाफी माफी कर्जमुक्ती करणं ही तुमची जबाबदारी आहे. अंबानी, अदानी किंवा इतर उद्योजकांचं कर्ज तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली माफ करता, त्यांचा उद्योग तोट्यात गेला म्हणून, मग आमचाही उद्योग तोट्यात गेला, आमचंही कर्ज तुम्ही माफ आणि मुक्त केलं पाहिजे. माफ नाही, मुक्त करा. आणि आमच्या सोयाबीन कापसाला किंवा ऊसाला, कांद्याला चांगला दर द्या, तुमच्या दारात आयुष्यात कर्ज मागायला आणि भीक मागायला येणार नाही.
तुम्ही ऊसाच्या संदर्भात काही बोलला नाही,
ऊसाच्या बाबतीमध्ये आमचं असं म्हणणं आहे की एक रकमी एफ आर पी दिला पाहिजे. ऊस तुटल्यापासून चौदा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्याला पैसे जमा झाले पाहिजे. दिले नाही तर त्या कारखान्यावर कारवाई झाली पाहिजे, तो कारखाना ब्लॅकलिस्ट झाला पाहिजे, त्याच्यावर आर आर सीची कारवाई झाली पाहिजे.
तो विषय तर आता मला वाटतं न्यायप्रविष्टच आहे बरं, त्याच्यात सुनावणी.
न्यायप्रविष्ट आहे पण अजून काही न्यायालयाने त्यात भूमिका घेतली नाही, पण कायदाच आहे ना. कायदाच जर असा आहे की चौदा दिवसाच्या आत ऊस तुटल्यापासून जर का तुम्ही एफ आर पीची रक्कम दिली नाही, फेअर रेम्युनेटरी प्राईस, तर त्या कारखान्यावर कारवाई झाली पाहिजे.
मुळामध्ये जो कायदा होता तो कायदा असताना राज्याच्या कॅबिनेटने असा निर्णय घेणं योग्य होतं, त्याचे तुकडे करणं?
काय झालं, कारखानदारांच्या दबावाखाली सरकारने हा निर्णय घेतला. हे कारखानदार काय करतात, ज्यांची सत्ता आली त्या पक्षात जातात आणि त्या कारखानदारांच्या प्रेशरमध्ये हे सगळे राजकारणी वागतात. माझं स्पष्ट मत आहे की सरकार हे शेतकऱ्यांसाठी काम करते का कारखानदारांसाठी करते? वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते किंवा आज जर असते तर त्यांनी शेतकऱ्याच्या बाजूने भूमिका घेतली असती.
बरं,
आमचं स्पष्ट म्हणणं आहे की गाव खेड्यातला शेतकरी जगला त्यांचा कारखाना चालेल, अरे शेतकरीच मेला तर ऊस कोण लावेल आणि यांचा कारखाना कसा चालेल? म्हणजे मुळामध्ये शेतकरी जिवंत राहिला पाहिजे. टाटा बिर्ला अंबानीचं तंत्रज्ञान किती जरी पुढे गेलेलं असलं, हा देश कोण चंद्रावर जाऊ दे, मंगळावर जाऊ दे, व्हॉट्सअप फेसबुक काय कुठं काय किती तंत्रज्ञान लांब गेलं या येऊ द्या, पण गहू, ज्वारी, सोयाबीन पिकवायचं तंत्रज्ञान अजून टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यात तयार झालेलं नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या वावरातच यावं लागेल. म्हणून आमचं वावर जिवंत ठेवायचं असेल तर आम्हाला जिवंत ठेवावं लागेल. गावगाड्यातल्या सामान्य शेतकऱ्याला जिवंत ठेवलं पाहिजे, बापाची फासाकडं जाणारी पावलं थांबवली पाहिजे, माईचं कुंकू वाचवलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी शेतकऱ्यांचा दबाव कमी पडतो आहे. आम्ही शेतकरी संघटित नाही म्हणून आमचा मेळ लागत नाही राव.
बरोबर.
पॉलिटिकली पण आम्ही संघटित नाही. आमची वोट बँक हा प्रयत्न आम्ही बुलढाणा लोकसभेच्या वेळी केला, तो काही अंशी यशस्वी झाला. अडीच लाख मतं मला मिळाली, तगडी फाईट आपण दिली. शेतकऱ्यांची एकजूट करण्यामध्ये काही अंशी आपल्याला यश मिळालं. पण जोपर्यंत शेतकरी शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक उभी राहत नाही तोपर्यंत कोणताही राजकीय पक्ष शेतकऱ्यांना घाबरत नाही. आज दोन हजार तेवीसचे पीक विम्याचे पैसे बाकी येतो, मला सांगा बरं
पण मला सांगा, शेतकऱ्याची पॉलिटिकल वोट बँक कशी निर्माण होणार?
का नाही होणार?
गाव गावोगावी जातीच्या, अगदी आपण धर्माच्या, हिंदुत्वाच्या नावाने आघाड्या, ब्रिगेड आहेत, तर तुमच्याकडे शेतकरी म्हणून कोण येणार? हे खरं तर सगळे शेतकरीच आहेत, पण ते असे विभागलेत ना, कसे येणार तुमच्या मागं?
असं काही नाही. बघा सर, ज्या ज्यावेळी राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो, ज्या ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा अतिरेक होतो, त्या त्यावेळी कुणीतरी एक काळरूपानं कुणीतरी एखाद्या माणूस नेतृत्वाला जन्म घालत असतं. कुठल्याही क्षेत्रामध्ये एक एक युगपुरुष त्या त्या काळामध्ये जन्माला येत असतो. असं काही नाही. इंदिराजींनी आणीबाणी लावली त्यावेळेला कुणाला वाटत होतं का इंदिराजींचं सरकार जाईल म्हणून?
खरं
कोणी रस्त्यावर आला की लगेच त्याला एक एक दीड दीड वर्ष तुरुंगात टाकायचे. कोणी निदर्शनं करायला आला, जाऊ अंदर दीड साल, जा पावणे दोन साल. त्यावेळेला अनेक लोक रस्त्यावर आले, स्वातंत्र्यासारखं आंदोलन झालं ते स्वातंत्र्याच्या लढाईसारखं. आणि इंदिराजींचं सरकार जाऊन या देशामध्ये जयप्रकाश नारायणांच्या मेहनतीमुळे या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. काय होऊ शकतं असं थोडंच आहे. क्रांती करायला तरुण आवश्यक आहेत. मृत्यूला आव्हान देण्याची ताकद फक्त तारुण्यामध्ये असते. आणि म्हणून या देशातला तरुण ज्यावेळी पेटेल, या राज्यातला ग्रामीण तरुण ज्यावेळी पेटेल, आज संयम किती दिवस ठेवणार आहे तुम्ही? आज शेतकऱ्यांच्या गळ्यापर्यंत आलंय, शेतकऱ्यांच्या पोरांच्या गळ्यापर्यंत आलंय. संयम तुटला की लोक हातात कायदा घेत असतात. आता लोकांचा पेशन्स संपला आहे. मला लोकांनी गळ घातली की तू फिर महाराष्ट्रभर, आम्ही तुझ्यासोबत येतो, तू रस्त्यावर उतरून काम कर, तुझ्यासोबत पुऱ्या ताकदीने येतोय.
बरोबर.
मी एक कॉल दिला तर महाराष्ट्रातून पंचवीस जिल्ह्यातून लोक इथं आले. का? कारण त्यांना कुणीतरी आपल्यासाठी लढलं पाहिजे प्रामाणिकपणे, अशी भावना त्यांच्या मनामध्ये. आणि आमच्या बाबतीत जे परसेप्शन तयार करतात काही लोक, त्यांना सत्तेत जायचं आहे, त्यांना आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे. मला सत्तेत जायचं असतं, मला आमदार व्हायचं असतं, मला खासदार व्हायचं असतं, तर ज्या दिवशी मी मनामध्ये आणीन एखाद्या राजकीय पक्षात जाऊन मला कधी मागच्या दाराने ते होता येईल. तो काही फार मोठा विषय नाही आहे, लक्षात घ्या. मला सगळेच राजकीय पक्ष, कोणाला नको लढणारा कार्यकर्ता, हार्डवर्कर कार्यकर्ता, मी मेहनत करणारा माणूस आहे. काही लोक असं परसेप्शन तयार करतात. माझ्या बाबतीत तर खूप अफवा झाल्या, आता हे भाजपमध्ये जाणार आहे, हे काँग्रेसमध्ये जाणार आहे, हे शिवसेनेत जाणार आहे, हे त्या पक्षात जाणार, हे या पक्षात जाणार. किती वर्षापासून अफवा ऐकतो मी. काय झालंय, चळवळीतल्या का सगळ्याच चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर आरोप करायला दुसरं काहीच नसतं विरोधकांना. मग त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होतात. आता माझ्यावर काही लोक विरोधक काय करतात, रविकांत तुपकर मॅनेज झाला म्हणून सोयाबीनला भाव नाही. अरे मी महाराष्ट्रात आंदोलन करतो, सोयाबीनला भाव अख्ख्या देशात नाही, जगात नाही आहे, असं काय करता?
पण एक शेवटचाच प्रश्न विचारतो, शेतकरी संघटनेच्या एकूणच <clears throat> नेत्यांबद्दलची विश्वासार्हता हा एक मोठा, आता तुम्ही जे बोललात ते विश्वासार्हता हा मोठा प्रश्न आहे.
राजू शेट्टींचं सगळ्यात मोठं यश होतं तर त्यांच्याबद्दलची प्रचंड विश्वासार्हता. पण तुम्हाला आठवत असेल, तुम्ही त्या आंदोलनात स्वतः होता. एका दिवाळीला बारामतीत मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतरच्या एक दोन वर्षाच्या दिवाळीनंतर राजू शेट्टी शरद पवारांकडे जेवायला गेले, पुरणपोळी खायला गेले. मला असं वाटतं की सर्वसामान्य जो शेतकरी असतो ना, त्या प्रस्थापितांच्या विरोधात त्यांच्या मनात प्रचंड राग असतो. आणि तुम्ही ते सगळं आंदोलन अनुभवलं आहे, काय वातावरण होतं तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात एकूण त्या ऊसाच्या आंदोलन. आणि तुम्ही पवारांकडे जर जेवायला जात असाल तर तुमची मनातली जी काय एक विश्वासार्हता असते त्या शेतकऱ्याची, ती राहत नाही. तुमच्या रोजच्या वागण्यातनं तुम्ही कोणाकडे जाताय, काय करताय, त्याच्यावर खूप अवलंबून असतं.
बरोबर, त्याच्यातनं एक परसेप्शन तयार होतं आणि मुळामध्ये चळवळी ह्या अँटी एस्टॅब्लिशमेंटच्या म्हणजे एस्टॅब्लिशमेंटच्या विरोधात असतात.
आम्हाला तेच म्हणायचं एक्झॅक्ट.
हा, तुम्हाला तेच म्हणायचं आहे, सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवणं, व्यवस्थेवर अंकुश ठेवणं, प्रस्थापितांवर अंकुश ठेवणं, या चळवळीच्या दबावामुळे या देशातली सरकारं बदललेली आहेत. जयप्रकाश नारायणांच्या बिहारच्या दुष्काळाच्या आंदोलन, फीवाढीच्या आंदोलनानं देश ढवळून निघाला. देशातले तरुण शिक्षण सोडून त्या आंदोलनात उतरले आणि आतापर्यंत क्रांती अनेक वेळा विद्यार्थी आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे मला तुम्हाला ते सांगायचं आहे की ठीक आहे, आता ते राजू शेट्टी कसे वागले तर त्याचे परिणाम पण दिसत आहेत.
खरं आहे,
त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, मी फार छोटा कार्यकर्ता आहे. पण याच्यातनं धडा आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांनी घेणं खूप आवश्यक आहे आणि आम्ही घेऊ. आमच्याकडून लोकांना पश्चातापाची वेळ कधी येणार नाही. अशा पद्धतीनं आम्ही सगळे तरुण एकत्रित करून पुढे जाऊ. आणि तुम्ही जे म्हटले की विश्वासार्हता नाही, मला एका कार्यकर्त्याला काल बोलताना मी सांगितलं की तो म्हटला आमच्या जुन्या नेत्यांनी थोडी घाण करून ठेवल्यामुळं आम्हाला आमच्या भागात आता चळवळ वाढवायला फार कठीण जातं. पण तुम्हाला एक सांगतो, मी त्याला उलटं सांगितलं. मी म्हटलं अरे त्यांनी डॅमेज वागले, त्यांनी चुकीचं वागले म्हणून तुला संधी आहे काम करायला तिथं.
खरं आहे, बरोबर आहे,
लोक तुमच्याकडे काय येत आहेत की नाही बाबा या सगळ्या याच्यामध्ये हा बरबडलेल्या अवस्थेमध्ये हा एक चांगला आहे व्यवस्थेमध्ये, हा एक प्रामाणिकपणे लढतो आहे, तर तू प्रा इमानदारीची पंक्ती घेऊन राहा. ज्या दिवशी सगळीकडे अंधार होईल त्या दिवशी तुझ्या देशात लोक येतील.
खरं आहे.
म्हणजे संकटाला संधी म्हणून पाहणारा मी कार्यकर्ता आहे. मी कालच्या भाषणात सांगितलं की मला राजू शेट्टींनी काढून टाकलं, कदाचित काहीतरी या महाराष्ट्रामध्ये नवं घडलं पाहिजे. माझी बायको मला नेहमी म्हणते की तू संकट आले की तू हसतो, तू खू असं एकदम रिलॅक्स असतो, तू खुश असतो किंवा तू काही तुझ्या चेहऱ्यावर टेन्शन नसतं. मी अजिबात नाही. मी संकटाला संधी म्हणून घेणारा कार्यकर्ता आहे. मला दोन हजार चौदाला तडीपार केलं काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये, तेव्हा मी आनंदाने तडीपार राहिलो. अडीच अडीच महिने मी जिल्ह्याच्या बाहेर आलो, मी काही रडत नाही बसलो. मी रडणारा नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट येतं मला माहीत नाही, मला दहा हत्तीचं बळ येतं.
मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला काढून टाकलं, आपल्याला संपवण्याचा प्रयत्न झाला, पण नाही रविकांत, तुला थांबायचं नाही, तुला पुढे जायचं आहे, तरुण तुझ्यासोबत आहे. मी सुरू झालो.
<clears throat> या लढण्याला आमच्या शुभेच्छा आहेतच. एकवीस वर्ष संघटनेत काम केल्यानंतर सुद्धा आता पुन्हा तितक्याच नव्या उमेदीनं एक तरुण कार्यकर्ता पुन्हा शेतकऱ्यांसाठी नव्या उमेदीनं नवी संघटना स्थापन करतोय. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न राज्यात आहेत, ते नवे प्रश्न त्याला उत्तर शोधण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. आत्ता त्यांनी आपल्याला त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. या सगळ्या कामाला त्यांच्या आपल्या बखर लाईव्हच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. धन्यवाद रविकांत.
Thank you sir.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.